श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आता मकर संक्रांत ही नवीन वर्षात आपली पहिला जो सण आहे तो सण चालू झालेला आहे आणि ह्याच सणामध्ये आपल्याला एक महत्त्वाचा एक विधी असतो तो करायचा असतो, तो म्हणजे बोरन्हाण. बो मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत केले जाते. तर यावर्षी चौदा जानेवारी ते पंचवीस जानेवारीपर्यंत आपल्याला बोरन्हाण करण्याची संधी आहे. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंतच्या काळात घरात लहान मुलांचे बोरन्हाण घातले जातात. हा केवळ एक कौटुंबिक सोहळा नसून तो मुलांवर केला जाणारा एक महत्त्वाचा शिशुसंस्कार आहे. निसर्गाशी आणि बदलत्या ऋतूशी बाळाची नाळ जोडण्यासाठी हा सण साजरा केला जातो. आईच्या गर्भातून बाहेर आले आल्यावर बाह्यसृष्टीतील ऋतुमानाशी जुळवून घेण्याची ताकद बाळाला मिळावी हा या सोहळ्याचा मुख्य उद्देश असतो. हिवाळ्यातील आरोग्यदायी फळांचा अभिषेक बाळावर बाळा बाळावर घालून त्याचा आरोग्यासाठी प्रार्थना केली जाते. अगदीच तान्ह्या बाळाला या गोष्टी अनुभवणे शक्य अशक्य आहे, म्हणूनच पाच वर्षांपर्यंत मुलांचे बोरन्हाण केले जाते. नकळत्या वयापासून कळत्या वयापर्यंत मुलांच्या आठवणी तयार होत जातात आणि नकळत संस्कृतीशी, परंपरेशी, निसर्गाशी त्याचीही नाळ जोडली जाते. आता बोरन्हाणाची सजावट कशी करायची आपण ते थोडक्यात बघूया. त्याची तयारी. लहान मुलाला विशेष साज लागतो. थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावे म्हणून बाळाला काळ्या रंगाचे कपडे, झबले, सदरा किंवा परकर पोळे घातले जातात. शास्त्रानुसार काळा रंग उष्णता शोषून घेतो. आता दागिने कुठले, तर काळ्या कपड्यांना उठून दिसतील असे पांढऱ्या शुभ्र हलव्याचे दागिने बाळाला घातले जातात. मुलांना मुकुट, बासरी, हार तर मुलींची मुलींना नथ, कमरपट्टा, बांगड्या अशा दागिन्यांनी सजवले जाते. बोरन्हाण विधी कसा करायचा आहे, खाऊचा वर्षाव कसा करायचा आहे तो आपण बघूया. बाळाला पाटावर बसवून त्याचे औक्षण केले जाते. त्यानंतर बाळाच्या डोक्यावरून खाली गोष्टींचे मिश्रण हळुवारपणे ओतले जाते. त्यामुळे बाळाला लागणार नाही अशा गोष्टी आपल्याला त्या खाऊमध्ये घ्यायच्या आहे. तर कुठल्या गोष्टी आहे ते बघूया. आरोग्यदायी गोष्टी ज्या आहे, बोर आहे, उसाचे काप आहे, गाजराचे तुकडे आहे, भुईमुगाच्या शेंगा, चुरमुरे आणि लाह्या. मुलांच्या आवडीच्या गोष्टीसुद्धा तुम्हाला त्यामध्ये ठेवायच्या आहे. हलव्याचे दागिने ठेव दाणे ठेवायचे आहे, रंगीबेरंगी गोळ्या, चॉकलेट आणि बिस्किटे ठेवायचे आहे. हा सर्व खाऊ गोळा करण्यासाठी आजूबाजूच्या लहान मुलांना बोलावले जाते. मुलांची ही झुंबड आणि खाऊ वेचताना होणारा आनंद सोहळ्याची रंगत वाढवतो. आता त्याच्या मागचं सामाजिक महत्त्व काय आहे ते आपण बघूया. या निमित्ताने लेकरूवाळ्या स्त्रियांना बोलावून त्यांचे हळदी कुंकू केले जाते. एकमेकींच्या भेटीगाठी, गप्पा आणि गाण्यांमुळे घरातील वातावरण प्रसन्न होते. मुलांच्या मनात आपल्या संस्कृतीबद्दल आपुलकी निर्माण होते. हा पाया असतो. तर हा छोटासा व्हिडिओ होता की बोरन्हाण आपण कसं करायचं आहे, त्याची विधी काय आहे, त्यामध्ये काय काय खाऊ लागतो, तो सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं खूप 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 धन्यवाद. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा. तर अशाच छान व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. श्री स्वामी समर्थ.